आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं मतदान टक्केवारी वाढवण्याकरता व्यापक प्रमाणात जनजागृती करण्याबाबत भारत निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगानं ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी, 24 कल्याण, 25 ठाणे या लोकसभा मतदारसंघाकरता स्वतंत्र स्वीप नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्यामार्फत तसंच जिल्हा कार्यालयातर्फे मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरता मतदार जनजागृतीचे वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहेत. या कार्यक्रमात आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आले. मतदार नोंदणीकरता नमुना नंबर 6चे अर्ज तसंच वोटर हेल्पलाईनबाबत माहिती देण्यात आली. उपस्थित नागरिकांना मतदार नोंदणीविषयी प्रश्न विचारण्यात आले आणि मतदार जनजागृतीसाठी तयार करण्यात आलेले कप वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आगामी काळात देखील असेच जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत, असं ठाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांनी कळवलं आहे.